नमस्कार भाऊ आणि बहिणीनो, तर आपण ग्रॅज्युएशन कंप्लीट करतो. ग्रॅज्युएशन कंप्लीट केल्यावर आपण BSc, MSc, त्यामध्ये आपलं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं, इंजिनिअरिंग होती. त्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो, कुठे कुठे आमच्या ट्रेंडनुसार, आमच्या सेक्शननुसार कुठे कुठे वॅकन्सी आहेत आणि आपण वाट बघत असतो कुठल्या तरी आपण सरकारी नोकरीमध्ये अप्लाय करू आणि आपण एक दोन वेळेस त्यामध्ये ट्राय करून बघू. अशा भरपूर भाऊ बहिणी आहेत, ते फक्त शिक्षण घेतात आणि आपल्या शिक्षणाचा फायदा योग्य पद्धतीने करता येत नाही. तर त्यासाठी मी आज आपले भाऊ आणि बहिणींसाठी सुवर्ण संधी ज्या निर्माण होत आहेत आपल्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या, त्यामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ महत्वाचा आहे, तर जास्तीत जास्त आपल्या ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेल्या, BSc झालेल्या, इंजिनिअरिंग झालेल्या जे पण आपले मित्र परिवार असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे. तर मी आहे योगेश सोनार आणि आपण बघतायत Khandeshi A2Z Guide he YouTube channel. या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे आपले ग्रामीण भागातले, शहरी भागातले जे गरजवंत विद्यार्थी आहेत, ज्यांना आपल्या परिस्थितीची जाणीव आहे, आपल्या आई वडिलांची जाणीव आहे कष्टाची, तर ते आपले कुठेतरी भविष्य उज्ज्वल करण्यासाठी प्रयत्न करत असतात. मुंबई पुण्याला जात असतात, त्या ठिकाणी कंपन्यांमध्ये आणि कुठेतरी आपल्या नोकरीच्या शोधात फिरत असतात. तर अशा भाऊ आणि बहिणींपर्यंत चांगल्या पद्धतीने जॉबची व्हॅकन्सी मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून त्यांना मोटिवेशन भेटेल, अभ्यास करून ते कुठेतरी अर्ज करतील आणि कुठेतरी तुमची परिस्थिती सुधरेल, कुठेतरी ते नोकरीला लागतील, ते पण चांगल्या Government of India, Government of महाराष्ट्रामध्ये. तर आपण वेळ न वाया घालता आज मी तुमच्यासाठी नवीन भरतींची माहिती घेऊन आलेलो आहे. व्यवस्थित ऐका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहेत AAI यामध्ये 2025 मध्ये जी भरती निघलेली आहे त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर AAI म्हणजे काय? तर AAI म्हणजे इंडियन विमान प्राधिकरण, म्हणजे भारतीय विमान प्राधिकरण. ज्या विमानतळावर ज्या परमनंट वॅकन्सी असतात त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर जे पण भाऊ असतील, जे पण बहिणी असतील, त्यांना विमानतळावर जॉब हवा असेल, तो पण परमनंट, चांगल्या पदाचा आणि चांगल्या पगारीचा, तर ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी चालून आलेली आहे. अर्ज करा. ज्या पण भावाचं आणि ज्या पण बहिणीचं यामध्ये शैक्षणिक पात्रता बसल, वय बसल, अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करायचा आहे, अभ्यास करायचा आहे आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्यायचा आहे. तर माहिती ही पुढील प्रमाणे असणार आहे. यासाठी पदाचे नाव असणार आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह. टोटल जागा असणार आहेत या भरतीच्या, या पदाच्या 309. 309 जागांची परमनंट भरती आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता सांगितली आहे त्यांनी, तुम्ही BSc किंवा इंजिनिअरिंग हे फिजिक्स किंवा मॅथमॅटिक्स या विषयामधून केलेलं हवं.
पुन्हा ऐका, तुमचं BSc किंवा इंजिनिअरिंग हे फिजिक्स किंवा मॅथमॅटिक्स या विषयामधून झालेलं हवं. वय लागणार आहे या भरतीला अर्ज करताना 18 ते 27, SC/ST ला 5 वर्ष आणि OBC ला 3 वर्ष असे एक्स्ट्रा वयमध्ये सवलत राहणार आहे. फी असणार आहे या भरतीला अर्ज करताना जनरल OBC कॅटेगरीला असणार आहे 1000 आणि ज्या इतर कॅटेगरी आहेत, महिला आहेत, यांना अर्ज करताना कुठलीही प्रकारची फी लागणार नाही, याची आपण दक्षता घ्यायची आहे. तर ज्या पण भावाचं BSc आणि इंजिनिअरिंग हे केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स या विषयामधून झालेलं असेल, जे आपले बॅचलर असतील किंवा मित्रपरिवारमध्ये असेल, ज्यांचं हे शिक्षण झालं असेल, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की ते अर्ज करतील आणि या सुवर्ण संधीचा फायदा घेतील आणि आपली परिस्थिती, आईवडिलांचं जे स्वप्न आहे, आपल्याकडून जे अपेक्षा आहेत ते पूर्ण करण्यासाठी आपण मेहनत करत असतो, पण कुठेतरी आपली योग्य दिशा आपल्याला कळत नाही, योग्य मार्गदर्शन कोणाचं मिळत नाही, आपण कुठेतरी भटकत असतो. तर या सुवर्ण संधीचा त्यांना फायदा घेऊ द्या. फक्त तुम्ही कुठे जॉबला असाल किंवा घरी असाल, फक्त तुम्हाला 4-5 तास अभ्यास करायचा आहे, यामध्ये अर्ज करायचा आहे. सुवर्ण संधीची संधी चालून आलेली आहे, परमनंट जागा आहेत आणि पगार हा स्टार्टिंग मी सांगतो तुम्हाला 50,000च्या वर असणार आहे. ज्युनियर एक्झिक्युटिव्हच्या या जागा असणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे या भरती 24 मे 2025. या भरतीची जे अर्ज करण्याची सुरुवात होणार आहे 10 एप्रिल 2025 पासून. तर या भरतीची जी जाहिरात आहे ऑफिशियल, ती मी आपल्या Telegram group Khandeshi A2Z Guide या ठिकाणी दिलेली आहे. त्या ठिकाणी जा, व्यवस्थित जाहिरात वाचून घ्या किंवा तुम्हाला या भरतीबद्दल काही शंका असतील, प्रश्न असतील, ते कमेंटमध्ये सांगा. नक्की नक्की मी त्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल आणि जास्तीत जास्त आपल्या भाऊंनी आणि बहिणींनी यामध्ये अप्लाय करावा आणि ते भरती व्हावे, हेच माझं ध्येय आहे आणि हेच माझं उद्दिष्ट आहे. जे पण आपले ग्रामीण भागातले, शहरी भागातले जे विद्यार्थी आहेत, जे भाऊ आहेत, बहिणी आहेत, जे कष्ट करून आपल्या आईवडिलांचं कष्ट बघितलेलं असतं, आपण स्वतः कष्ट करून इथपर्यंत आलेलो असतो, शिक्षण घेतलेलं असतं आणि कुठेतरी आपण या माया जालमध्ये भटकत असतो, कुठेतरी नोकरीच्या शोधात, कुठेतरी कंपन्यांमध्ये जाऊन आपण जॉब करत असतो. तर हा सरकारी जॉब आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा जॉब आहे. अशाच भरतींसाठी आपल्याला फॉलो करून घ्या. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच जे पण राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्या भरत्या निघत असतात त्यांची माहिती मी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत, ग्रामीण भागातल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. या भरतीबद्दल तुम्हाला काही शंका असतील, प्रश्न असतील, ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही युट्यूब चॅनलला जॉईन नसल झालेले तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून जे पण नवीन भरतींचा व्हिडिओ मी अपलोड करेल हा तुमच्यापर्यंत लगेच येईल. तर स्वतःची काळजी घ्या, आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू आपण काहीतरी नवीन भरती घेऊन. वंदे.